आपली आमदारकी डावावर लागली तरी चालेल, पण कारखाना वाचला पाहिजे ही भूमिका मी घेतली असल्याचं मत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी व्यक्त केली. मला तिकडून उमेदवारी देखील जाहीर झाली होती. मी कोणत्याही पक्षाचा सदस्य नसतानाही मला लोकांनी निवडून दिलं. त्या कारखान्याच्या सभासदांशी माझी बांधिलकी असल्याचं अभिजीत पाटील म्हणाले. आज 3000 दर दिलेला आहे, पुढच्या वेळेस 3500 दर आम्ही देऊ असंही अभिजीत पाटील म्हणाले. आमच्या कारखान्याला मदत झाली पाहिजे ही आमची भूमिका होती. त्याप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मदत करण्याचं मान्य केलेलं आहे. आज तुम्ही आम्हाला मदत केली तर पुढच्या काळात कारखान्याला आम्ही सगळी मदत करू असं फडणवीस यांनी आश्वासन दिल्याचं अभिजीत पाटील म्हणालेले आहेत. तुम्ही कुठेही जा पण कुलूप उघडलं पाहिजे असं अनेक सभासदांनी मला सांगितल्याचं अभिजीत पाटील म्हणाले. आमच्या कारखान्याला मदत झाली पाहिजे ही आमची भूमिका होती. सगळी लोक सत्तेत गेली कारण सत्तेत आल्याशिवाय कारखान्याला मदत होऊ शकत नाही असं अभिजीत पाटील म्हणाले. शेतकरी आणि सभासदांचे कोणतेही नुकसान झालं नाही पाहिजे असं देखील अभिजीत पाटील म्हणाले. उजनीच्या पाण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे, ते जरा मागे पुढे झालेलं आहे, त्यामध्ये आपण लक्ष घालावं असंही अभिजीत पाटील देवेंद्र फडणवीस यांना म्हणाले. पंढरपूरला विमानतळ झालं पाहिजे, लाईटचा प्रश्न मिटला पाहिजे, पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे असं देखील अभिजीत पाटील म्हणाले. साखरेच्या निर्यातीवर असणारी बंधनं उठली पाहिजेत, ती बंदी उठली आणि साखरेचे दर वाढले तर शेतकऱ्यांच्या ऊसाला 5000 रुपयांचा दर देणं शक्य होणार असल्याचं मत अभिजीत पाटील म्हणालेले आहेत. दरम्यान यावेळी अभिजीत पाटील यांनी माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांना जाहीर पाठिंबा दिला. या दोन्ही उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचं अभिजीत पाटील म्हणालेले आहेत.
आमदारकीसाठी कारखान्याचं वाटोळं करू नका, परंतु बोलू शकत नव्हती. परंतु मी समजून घेतलं की आपली आमदारकी डावावर लागली तर चालेल, परंतु कारखाना वाचला पाहिजे ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली. आज त्या भूमिकेतनंच साहेब आम्ही त्या ठिकाणी आज आपल्याला माहिती आहे साहेब, तिकडून मला तिकीट सुद्धा जाहीर होतं. आज बापूंनी सांगितलं तसं 2 वर्ष कार्यक्रम करून आज त्या ठिकाणी लोक मला आमदार झाल्यासारखं मलाच वाटायचं, मीच भाषण केलं. परंतु त्या भूमिकेपेक्षा महत्वाची भूमिका ज्या सभासदांनी साहेब मला निवडून दिलं, मी कोणत्याही पक्षाचा नसताना त्या सभासदाच्याशी प्रामाणिक राहणं ही या काळातली गरज होती. आणि आम्ही ते काम आज त्या ठिकाणी करतोय की माझ्या सभासदाला त्या ठिकाणी जो दिलेला निवडणुकीमध्ये शब्द आहे तो मी आज पूर्ण केला पाहिजे. नाहीतर मी निवडणुकीमध्ये जी शब्द दिले होते 5 वर्षामध्ये कारखान्याला साहेब त्या ठिकाणी चांगले दिवस येतील. पहिल्याच हंगामात साहेब मागचं 35 कोटीचं ऊसाचं बिल देऊन 2500 रुपये भाव देतो, 1 वर्ष आधी जाहीर केलं तर 2500 रुपये दिला का नाही साहेब? या वर्षी हंगामामध्ये जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी दराची स्पर्धा लागली आणि जिल्ह्याची दराची स्पर्धा ज्या कारखान्यावर 600 कोटी देणं आहे त्यानं 3000 रुपये देऊन त्या ठिकाणी पार पडली.
साहेब, आमच्या लोकांना मला या निमित्तानं आपल्याला विचार सांगावं वाटतंय की आमच्या लोकांच्या मनामध्ये भावना आहे की आज आपण सगळीच एका पार्टीत आलोय आणि दराची स्पर्धा बंद होईल. परंतु साहेब, मी आपल्या देखील नम्रपणे सांगतो की शेतकऱ्यासाठी 2 रुपये जास्त द्यायची भूमिका आयुष्यभर जपायची आमची भूमिका आहे. त्या ठिकाणी स्पर्धा राहिली पाहिजे. साहेब, आपण राज्य आहात. आमच्या शेतकरी सभासदाच्या मनामध्ये नेहमी एक गोष्ट येते की आमचा काटाच हाणला जातो. आज त्या ठिकाणी बोललं जात नाही आणि कारखान्याचा चेअरमन तर कधीच बोलत नाही. परंतु आम्ही त्या ठिकाणी पहिल्या दिवशी भूमिका घेतली की काटा कुठेही करून या आणि त्या ठिकाणी सभासदामध्ये विश्वास निर्माण केला. साहेब, आज काट्याच्या बाबतीत आपणाला वेगळं सांगायची गरज नाही. आज पुढच्या काळामध्ये सरकार आपण त्या ठिकाणी जर त्याचं योग्य नियोजन केलं तर शेतकऱ्याची फसवणूक होती का नाही माहीत नाही, परंतु शेतकऱ्याच्या मनामध्ये जरा त्या ठिकाणी आश्वास येत नाही. त्या ठिकाणी आपण जर योग्य उपाययोजना केली तर शेतकऱ्याचा विश्वास हा त्या ठिकाणी सरकार प्रती वाढेल आणि कारखान्याप्रती देखील वाढेल. आज त्या ठिकाणी साहेब, हे साखर कारखाना चालवत असताना मी या निमित्तानं आपल्याला माझ्या सभासदांना भेटल्यानंतर एवढंच सांगितलं, आज आपण 3000 रुपये भाव दिलाय, पुढच्या वर्षी 3500 रुपये भाव द्यायचा आहे.
लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.